नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Scholarship Mitra या आपल्या प्लॅटफॉर्मवरती. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti आणि आर्टी या स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून आता यू पी एस सी महाराष्ट्रासाठी स्कॉलरशिप दिली जाणार आहे. त्यासाठी नोटिफिकेशन बार्टीच्या वेबसाईटवरती काल रात्री आलेलं आहे. यू पी एस सी दिल्लीसाठी आलेलं आहे, यू पी एस सी महाराष्ट्रासाठी आलेलं आहे, एम पी एस सी राज्यसेवा, M P S C M E S, J M F C अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी पूर्व प्रशिक्षणासाठी मोफत कोचिंग तसेच स्टायपेंडसाठी नोटिफिकेशन रात्री वेबसाईटवर आलेलं आहे. प्रत्येकाने ते बघून घ्या. सकाळी आपण एम पी एस सी राज्यसेवेसाठी आणि यू पी एस सी दिल्लीसाठी व्हिडिओ केलेले आहेत, एम ई एससाठी पण केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण यू पी एस सी महाराष्ट्राविषयी बघणार आहोत. BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti, R T या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरिता संघ लोकसेवा आयोगामार्फत यू पी एस सी घेतल्या जाणाऱ्या नागरी सेवा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम महाराष्ट्र अनिवासी करता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबत. म्हणजे पोलीस भरतीचं नोटिफिकेशन काही दिवसापूर्वी आलं होतं, चार पाच दिवसापूर्वी, आणि काल बाकी पण एक्झामचं नोटिफिकेशन आलं आहे. तर तुम्हाला अकरा महिने मंथली स्टायपेंड मिळणार आहे. त्यासाठी अर्ज कसा करावा, डॉक्युमेंट कोणते लागतील याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण यूट्यूबवरती टाकलेला आहे. डॉक्युमेंटचा व्हिडिओ सगळ्यांनी बघून घ्या. दहावीचं मार्कशीट असेल, बारावीचं मार्कशीट असेल, त्यानंतर किंवा प्रमाणपत्र असेल, त्यानंतर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट असेल, तुमचं इन्कम सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्ट व्हॅलिडिटी टी आर टी आयसाठी असेल, हे सगळे डॉक्युमेंटची लिस्ट आपण यूट्यूबवरती पोस्ट केलेली आहे. ते सगळ्यांनी व्हिडिओ नक्की बघून घ्या. BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti व आर टी या संस्थांमार्फत त्यांच्या लाभार्थी गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासाकरिता विविध प्रकल्प योजना राबवल्या जातात. सदर संस्थांच्या लाभार्थी गटातील युवक आणि युवतींसाठी विविध स्पर्धा परीक्षापूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात. सदर स्पर्धा परीक्षापूर्व प्रशिक्षण योजनांच्या अंमलबजावणीकरिता महाराष्ट्र शासनामार्फत सर्वकष धोरण निश्चित करण्यात आले असून त्यानुसार या संस्थांमार्फत जाहिराती सुरू झालेल्या आहेत. बार्टीच्या Barti Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती सगळे नोटिफिकेशन झालेले आहे. तुम्ही नोटीस बोर्डवरती जाऊन हे चेक करू शकता. इथं निवड कशी होते विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता फॉर्म सुरू होतात. फॉर्म झाले की त्यानंतर तुमची एक सी ई टी होते, कॉमन एंट्रन्स टेस्ट. मागच्या वेळेस जी सी ई टी झाली होती त्याला जे प्रश्न आले होते ते पी वाय क्यूची सिरीज ह्या यूट्यूबवरती घेणार आहे. प्रत्येकाने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण पी वाय क्यूची सिरीज आज उद्यापासून सुरू होऊन जाईल. तर प्रत्येकांना ते क्वेश्चन बघायला मिळणार आहेत, मागच्या वेळेस कसे क्वेश्चन आले होते ते. पहिल्यांदा तुम्हाला फॉर्म भरायचे असतात, त्यानंतर सी ई टी होते. सी ई टी झाली की एक्झाम झाल्यानंतर त्याचा रिझल्ट लागतो, त्यानंतर तुमची लिस्ट येते आणि तुम्हाला संस्था निवडायची असतात. संस्था तुम्ही निवडल्या की त्यानंतर तुम्हाला संस्था अलोकेशन होते, त्या संस्थेमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि मग तुमचा कोर्स सुरू होतो. या प्रकारे प्रशिक्षण मिळतं, मंथली तुम्हाला स्टायपेंड मिळतो, बुक्स वगैरे सगळं मिळतं, ऑफलाईन कोचिंग मिळतं. अकरा महिन्याचा तुमचा पूर्ण कोर्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अधिक माहितीसाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्म ठेवलेला आहे, तो सगळ्यांनी हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं तो डिस्क्रिप्शनमधला गुगल फॉर्म भरायचा आहे. पी वाय क्यूची सिरीज आपण इंस्टाग्रामवरती सुरू करतोय, इंस्टाग्रामची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. प्रत्येकाने तो गुगल फॉर्म भरा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. हे चॅनल पण यूट्यूब सबस्क्राईब नक्की करा.